भारताचे दहावे दिवंगत प्रधानमंत्री व्ही.पी. सिंग यांचा आज स्मृतिदिवस. त्यानिमित्त लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्राकडून त्यांना विनम्र अभिवादन. दिवंगत प्रधानमंत्री व्ही.पी. सिंग यांचा जन्म 25 जून 2031ला तर मृत्यू 27 नोव्हेंबर 2008ला झाला. 11 महिने 7 दिवस सत्तेवर असलेल्या व्ही.पी. सिंग यांनी त्यांच्या कार्यकाळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न हा सर्वोच्च नागरी पुरस्कार मरणोत्तर प्रदान केला. मंडल आयोगाची अंमलबजावणी, संसदेत बाबासाहेब आंबेडकरांचे तैलचित्र आणि बौद्धांचा SC प्रवर्गात समावेश करून SCला मिळणारे सर्व लाभ बौद्धांना मिळतील अशी कायद्यात तरतूद करणारे ते भारताचे एकमेव पंतप्रधान होते. त्याचबरोबर अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा संसदेत मंजूर करणारेही व्ही.पी. सिंग हे कायमच आमच्या आठवणीत राहतील. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य.